नमस्कार, मी Rahul Kulkarni. साखर कारखानदारी संदर्भात शेतकऱ्यांच्या मनात, तज्ज्ञांच्या मनात, धोरणकर्त्यांच्या मनात जे असंख्य प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या उत्तराच्या शोधातच आपण आहोत. मी म्हणालो तसं श्री शेखर गायकवाड बोलतील, राज्याचे सहकार मंत्री बोलतील, शेतकरी तर बोलतच आहेत. वेगवेगळ्या प्रश्नाच्या अनुषंगाने ह्या क्षेत्रात ते तज्ज्ञ बोलत आहेत. सो आज मी कोल्हापुरात आहे. सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
Thank you. तर मला तुमचा परिचय आहे, पण एकदा मी विनंती करतो की तुम्हीच महाराष्ट्राला सांगा.
हां, माझं नाव विजय अवताडे. मी सहकारी कारखान्यामध्ये कार्यकारी संचालक म्हणून सुमारे तीस बत्तीस वर्ष कार्य केलं आहे आणि एकूण चाळीस वर्ष मी इंडस्ट्रीमध्ये होतो. आणि मी शेवटची सर्व्हिस कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना येथे एकोणीस वर्ष कार्यकारी संचालक म्हणून कार्यरत होतो. सध्या मी सेवानिवृत्त आहे.
राईट. सो तुमच्या लक्षात आलं असेल की इतका तज्ज्ञ मनुष्य की जे साखर कारखानदारीच्या मुळापासून ते त्याचा पाचट जे काही आहे तिथपर्यंत सगळी गणिते आपल्यासोबत मांडू शकतो. त्यांनी फार चांगलं ऑब्झर्वेशन माझ्यासमोर मांडलं. आपल्याकडे ऊस उपलब्ध किती आणि गाळप किती करू शकतो?
आपल्याकडे साधारण महाराष्ट्रामध्ये अकराशे ते साडे अकराशे लाख टन ऊस निर्माण होऊ शकतो आजच्या घडीला. आणि आपली संपूर्ण जे दोनशे कारखाने कार्यरत आहेत त्याची जर आपण गाळप क्षमता बघितली ती साधारण दहा लाख टन प्रतिदिन आहे. आणि शक्यतो दहा लाख टन जरी आमची कागदावर असली तरी थोडंफार तरी प्रत्येक कारखाना पाच दहा टक्के जास्तच करतो.
हो.
त्याचा अगदी दहा लाखाचा हिशोब घातला तरी अकराशे लाख टन ऊस म्हटला तरी गळीप हंगामाचा दिवस साधारण एकशे दहावर येतो सरासरी. मे बी काही कारखाने सत्तर ऐंशी दिवसातच बंद होत असतील, काही कारखाने एकशे चाळीस दिवस चालत असतील. पण आमच्या मानांकानुसार किमान एकशे साठ दिवस साखर कारखानदारी चालली पाहिजे तरच ती किफायतशीर होऊ शकते.
हो.
अदरवाईज ती फार किफायतशीर होत नाही किंवा किंबहुना तोट्यातच जाते. पण गेल्या काही वर्षामध्ये हे चित्र निर्माण झालेलं आहे. त्यामुळे आत्ताच्या दृष्टीनं कारखानदाराच्या दृष्टीने ही खूप धोकादायक गोष्ट आहे.
मला वाटतं ह्या बदलाला सुरुवात झाली जेव्हा श्री अटल बिहारी वाजपेयी हे देशाचे पंतप्रधान होते आणि श्री गोपीनाथ मुंडे यांनी आग्रह करून साखर कारखानदारीमध्ये पूर्वी परवानगी देण्याची पद्धती बदलली आणि पंचवीस किलोमीटर एअर डिस्टन्स हा त्याच्यामध्ये आणला आणि त्यानंतर साखर कारखानदारी मोठ्या प्रमाणामध्ये वाढली. हे बरोबर आहे का?
हो, बरोबर.
तिथूनच तो धोरणात्मक बदल झाला.
हां, धोरणात्मक बदल झाला. साधारण वर्ष पण म्हणताय तुम्ही ते आपल्या लिबरलायझेशन नंतरचाच भाग आहे. म्हणजे लायसन्सिंग राज गेलं आणि फक्त तुम्ही इंडस्ट्री मिनिस्ट्रीकडे I am नोंद करायचं आणि दोन कारखान्यामध्ये पंचवीस किलोमीटरचं हवाई अंतरचा दाखला तत्कालीन जे सहकार साखर आयुक्त आहे त्यांच्याकडून घेऊन केंद्राला द्यायचा डिपार्टमेंटला आणि ऊस उपलब्ध द्यायचा, ह्या दोन गोष्टीच्या आधारे कारखाने रजिस्टर होत गेले. साधारण दोन हजार पाचच्यापासून म्हणायला काही हरकत नाही सुरुवात झाली.
पण मग त्याचा काही अंशी सभासदांना फायदा झाला असेल ना, की पूर्वीचं राजकारण असं होतं की तू मला अमुक अमुक कर, नाही तर तुझा ऊस घेऊन जाणार नाही, तसाच शेतात वाळूत ठेवेन, किंवा भावाची स्पर्धा जी होती ती तुलनेनं इतकी नव्हती.
काही
आता तुमच्याकडे दालमियानं पस्तीसशे रुपये वगैरे भाव होता, छत्तीसशे ऐकलं मी.
बरोबर आहे आपण म्हणता, पण सॉरी त्या काळातला जर आपण विचार केला तर काही कारखान्यामध्ये सभासदांचा ऊस जाण्यामध्ये अडचणी होत होत्या, ही वस्तुस्थिती आहे.
हं.
पण सर्वसाधारणपणे तो विषय नव्हता.
हं.
आणि तुम्ही जे म्हणता लिबरलायझेशनच्या अगोदर, तर त्यावेळेला कारखान्याने किमान किती किंमत द्यावी ठरवत होतं, S M P, statutory minimum price होती.
हं.
आणि त्यानंतर मग हंगाम समाप्तीनंतर दुसरा हप्ता, नंतर तिसरा, चौथा आणि फायनल अशी ती त्यावेळची पद्धत होती.
हं.
त्यानुसार पहिला हप्ता सगळ्यांचा सारखा असायचा, पण कालांतरानं काही कारखान्यांचा ऊस ऊसाची दर शेजारच्या कारखान्यापेक्षा जास्त निघायला लागले आणि त्यामुळं शेतकऱ्यामध्ये असंतोष आला की मी पुरवलेला माझा ऊस आहे तो मी पर्टिक्युलर कारखान्याला का घालावा, कारण त्यावेळी झोनिंग पण अस्तित्वात होतं एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत.
हं. हं.
त्यामुळे मग तो इश्यू तत्कालीन मराठवाड्याच्या आपल्या औरंगाबाद खंडपीठापुढे गेला, त्यांनी ते हे केलं झोनिंगला परवा, म्हणजे त्यांनी असं म्हटले की शेतकऱ्याला हक्क आहे की त्याचा पिकवलेला ऊस आहे तो तो कुठेही घालू शकेल, म्हणजे he is at liberty to dispose of his cane.
कुठं घालायचं? हं. हं.
मग त्यानंतर ते सुप्रीममध्ये गेलो, पण सुप्रीममध्ये पण ते शेतकऱ्यांच्या बाजूने झालं म्हणा किंवा झोनिंग रद्दच झाली. झोनिंग रद्द झाल्यामुळे शेतकरी आता फ्री आहे, तो ऊस कुणालाही कुठेही घालू शकतो.
हं.
आणि आपण जे म्हणता की कारखान्याच्या दराचा, तर आता कारखान्याचे जे दर आहेत ते रिकव्हरीशी निगडीत आहेत. पूर्वी कसं होतं की तुम्ही एक हप्ता कॉ मिनिमम समान द्या, नंतर तुमचे पैसे उपलब्ध आणि तुमची बॅलन्स शीट जे सांगेल तसा तुमचा ऊसाचा दर साखर आयुक्ताच्या परवानगीने द्या.
हं. हं.
त्यामुळे त्या व्हेरिएशन होत होतं. आता तुमची जी रिकव्हरी आहे त्या बेसवर तुम्ही एफ आर पी शासन जाहीर करतं, केंद्र शासन, ते सव्वा दहा रिकव्हरीला इतकी मिनिमम एफ आर पी आहे आणि पुढील एक टक्क्याला त्याची वाढीव दिलेली असते. त्यानुसार तुमची गेल्या वर्षीची जी एफ आर पी आहे, सॉरी रिकव्हरी आहे सरासरी, त्याच्यापेक्षा तुमचा दर ठेवतो.
हं.
आता दालमियाचा आपण उदाहरण, त्यांची रिकव्हरी चांगली असते की ज्याच्यामुळं त्यांचा दर जास्त ठरतो.
त्याच्यामुळं. हं.
पण बाकीच्या कारखान्यांची त्यांच्या रिकव्हरी बेसवर होतं. काही ठिकाणी असंही होतं की आता दालमियाचा दर इतका चांगला असेल तर एका त्या जवळच्या कारखान्याची रिकव्हरी थोडी कमी जरी असली तरी त्याला त्यांच्याशी मॅच करायला स्पर्धा द्यावाच लागतो.
त्या स्पर्धेमुळं. हं. आणखीन एक गोष्ट आहे, ती म्हणजे सरांनी ती सूक्ष्मपणे माझ्या लक्षात आणून दिली. श्री अजित पवार घ्या किंवा श्री अमित देशमुख घ्या किंवा तिकडे माढ्यातले साखर कारखानदार घ्या, तर ह्यांच्या भोवती आता मुख्यत्वे गाळपाचं सॅच्युरेशन होत चाललं आहे.
हो, साधारण एक पंचवीस तीस तीस टक्के गाळप ठराविक ग्रुपमध्येच होतं आहे असं दिसतंय आपल्याला, कारण तेवढे त्या ग्रुप अंडर कारखानेच झालेले आहेत आता आणि आणखी वाढत चाललेले आहेत.
बरं. हं.
त्यामुळे भविष्यामध्ये कारखानदारीचं कन्सॉलिडेशन होईल असं एक दिसतंय आम्हाला.
जरी खुली स्पर्धा असून तरीसुद्धा.
खुली स्पर्धा असली तरी आता मी जे म्हणालो की थोडं मी मागे जातो की गेल्या पाच सहा वर्षापासून जी एफ आर पी वाढत चाललेली आहे आणि त्या मानानं साखरेचे दर काय वाढलेले नाही. आणि आमच्याकडे असं क्लेम करतात की तुम्ही बाय प्रॉडक्ट करा, इथेनॉल करा, कोजनरेशन करा, पण ग्राउंड रियालिटी अशी आहे की आजही साखरेचं उत्पन्न ऐंशी टक्के आहे, इथेनॉल आणि कोजनचं उत्पन्न वीस टक्के वीस टक्के आहे.
म्हणजे बाय प्रोडक्ट वीसच टक्के. ओके.
त्यामुळे मला साखरेचं रिलेशन वाढलं तरच माझे दर बसेल. साखरेचे दर तितके वाढत नाही एका बाजूला, दुसऱ्या बाजूला एफ आर पी वाढते आणि तिसरी गोष्ट माझा सीझनचा दिवस कमी झाले, त्यामुळे माझी कॉस्ट ऑफ प्रोडक्शन वाढली. कारण मी एकशे साठ दिवसाचा दीडशे, एकशे चाळीस, एकशे तीस कधी शंभर दिवसावर कधी आलो कळालेलं नाही. शंभर दिवस हा मी सीझन चालवणार आणि माझे बैठे खर्च जे आहेत ते स्थिरच राहणार आहेत. म्हणजे पगार असतील, माझं डेप्रिसिएशन असेल, दीर्घ दीर्घमुदतीच्या व्या लोनवरचं माझं कर व्याज असेल आणि तो अनुषंगिक खर्च असेल, हे स्थिरच राहणार आहेत. मग ते जितकं जास्त क्रशिंग होईल ते चांगलं पडेल ना. या सगळ्याचा परिणाम होता आज कारखानदारी प्रचंड अडचणीत आहे आणि बरेच कारखाने एफ आर पीसाठी लोन काढलं जाते आता. म्हणजे कच्चा माल प्ले लोनच्या शिवाय बोलतो मी, म्हणजे एफ कच्च्या मालाची किंमत द्यायला जर मला कर्ज काढावं लागत असेल तर ही चांगली गोष्ट नाही ना.
प्लेज लोनबद्दल. ओके.
जादाचं कर्ज बोलतो मी. आणि जो हे असं year on year add on होत चाललं आहे, त्यामुळे काही कारखान्यांची आर्थिक स्थिती खूप नाजूक झालेली आहे.
ठीक आहे.
तर कालांतरानं माझ्या मला स्वतः वाटते की ते टेकओव्हरच केले जातील.
आणि इथे थोडंसं मी आता मी कुणी गुजरातची वगैरे बाजू घेत नाही, फक्त मी शेतकऱ्यांच्या माहितीसाठी सांगतो, कारण मी स्वतः ऊस उत्पादक शेतकरी आहे. त्यामुळं मला हे माहिती आहे की ऊसाचं बिल एकत्र एकत्रित मिळणं का गरजेचं आहे. पण जेव्हा मी तुलना करतो गुजरात आणि महाराष्ट्राची, तेव्हा तिथे एफ आर पीसाठी फार आग्रह नाही आहे किंवा तिथे आंदोलनं होत नाहीत. आणि बऱ्याच वेळेला हे प्लेज लोन वगैरे जे घेतलं जातं ते शेवटी बँकेला तुमचं व्याज द्यायलाच लागतं तुम्हाला. त्यामुळे तिथं चार हजार रुपये प्रति क्विंटल त्यांना टनेजला देणं शक्य आहे, ते महाराष्ट्रात नाही आहे. त्यामुळे तुलना करत असताना आपल्या इथं होत असलेली आंदोलनं, आपण त्यासाठी धरत असलेला आग्रह आणि म्हणून लवकर पैसे मिळ मिळण्याच्या भूमिकेमुळे, अर्थात तिथे कोऑपरेटिव्हची मुवमेंट गुजरातमध्ये फार चांगली आहे, ती स्ट्रॉंग आहे, ते थोडंसं त्यांच्याकडे इन्व्हेंटरी ते ठेवू शकतात, म्हणजे दीर्घकाळ ते थांबू शकतात. हा एक भाग आहे की ज्यामुळे गुजरातच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रामध्ये दर हे कमी आहे, असं बरोबर आहे?
दर कमी आहेत हे बरोबर आहे, पण त्याला रिझनिंग पण आहे.
जे मी आत्ता सांगितले ती, जसे की
आणखीन काही कारण आहेत, जसं की कसं आहे बघा, महाराष्ट्रामध्ये जेवढा जेवढी साखर होते शंभर लाख, एकशे पाच लाख, एकशे दहा लाख टन, त्यातली स्वतः महाराष्ट्र साधारण पस्तीस टक्केच खातो आणि पासष्ट टक्के साखर आपल्याला इतर राज्यात विकायला लागते, ज्याला आपण एक्सपोर्ट करू म्हणा. गुजरातमध्ये साधारण कन्झम्पशन आहे सोळा लाख टन, आणि त्यांचं उत्पादन आहे दहा नऊ दहा मॅक्झिमम अकरा, ते मर्यादित.
ओके, म्हणजे कारखान्याची संख्याच मर्यादित आहे.
गेले अनेक वर्षे तेवढेच कारखाने आहेत, सगळे सहकारामध्ये आहेत अनेक वर्ष.
हं. किती महत्त्वाची गोष्ट सांगितली. हं.
आणि त्यामुळे त्यांचं असं होतं की त्यांना बाहेरून साखर मग विशेषतः आपल्याकडूनच जाते, तेव्हा आपली साखर तिथे जाण्याला जी ट्रान्सपोर्टची कॉस्ट असते ती ॲड होते, त्यामुळे तो दर त्यांच्या साखरेला तो दर मिळतो.
हं.
म्हणजे आपल्यापेक्षा साधारण सव्वाशे ते दीडशे रुपये साखरेला जास्त मिळतात.
आलं लक्षात. हं.
हा एक त्यांचा उत्पन्नाचं साधन आहे. दुसरं की जो आम्हा सुरुवातीलाच मुद्दा मांडला की त्यांचे सीझन काळ जास्त चालतो, कारण त्या सगळ्यांचे जे ऊसाचे एरियाज आहेत ते एकामेकाला पोचिंग करत नाही आहेत, ते आपला आपला ऊसच ते कारखाने गाळतात. आणि तुम्ही जसं म्हणाला की चार हजार ऊस दर देतात, पण ज्या गुजरातमध्ये चार हजार रुपये दर दिला जातो कारखान्यांना एखादा विशिष्ट, तिथं लोएस्ट पण चौतीसशे आहे.
हं.
म्हणजे दोन्हीमध्ये चार पाचशे रुपयाची तफावत अजूनही गुजरातमध्ये आहे, नाही असं नाही.
हं.
पण तो चौतीसशेवाला मी म्हणत नाही मला चार हजारला दर द्यायला पाहिजे किंवा तुम्ही माझा चार हजार द्या, असा हट्ट होत नाही तिथं.
हं. हं.
म्हणजे तिथं रुजलं आहे सहकार, हा पहिली भाग. दुसरा भाग की तुम्ही मगाशीच म्हटल्याप्रमाणे त्यांना पेमेंट जे आहे ते सातशे आठशे रुपयेच पहिला हप्ता देतात आणि नंतर टप्प्याने देतात आणि पंधरा सप्टेंबरच्या आसपास ते फायनल करतात.
हं. हं.
दुसरी दुसरी बाजू अशी आहे की त्यांचे जे उसकरे आहेत त्यात बऱ्यापैकी बाहेर राहणारे आहेत, एन आर I असतील किंवा
हो, येणार आहेत. त्यामुळे पैसे तर तातडीनं नको आहेत.
नकोच असतात. म्हणजे बरीच वर्षे त्यांना सुरुवातीला असं झालं की आपले ऊसाचे बिलं पेमेंट गेले जात नाही आणि शेवटी तुम्हाला व्यवहार तर दाखवायला पाहिजे, पैसे दिले आणि हे केले, म्हणून त्याने असा मार्ग काढला की तिकडे त्या लोकांना डिपॉझिटला पैसे द्यावे लागतात.
हं.
म्हणजे मी शंभर रुपये डिपॉझिट ठेवले तर माझे वर्षाने अठ्ठ्याण्णवच होतील.
बरोबर. दोन टक्के तुम्हाला द्यायला लागेल.
हां, मग इथं ते काय म्हणले की आम्हाला मिनिमम व्याज द्या, मग मिनिमम व्याज देऊन त्यांच्याच ठेवी घेतल्या.
हं.
मग असे जर चांगले काही कारखाने बघितले तर आज दीड दीडशे कोटी ठेवी आहेत त्यांच्या सभासद, मिनिमम व्याज आहे.
हं.
त्यामुळे तो मी म्हटलं तसं प्लेज उचलावं लागत नाही, त्यामुळे तो खर्च कमी बसतो.
हं.
म्हणजे हंगाम काळ चांगला चालल्यामुळे कॉस्ट ऑफ प्रोडक्शन वाढते, साखरेचं उत्पादन जास्त आहे.
हं.
आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे की त्यांना व्याजाची बचत होते.
ठीक.
ह्यामुळे साधारण तीन चारशे रुपयाचा फरक पडतो असं आम्ही मांडलं आहे गणित. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की जो नकळतपणे दुर्लक्षित जातो की महाराष्ट्रभर सभासदांना साखर दिली जाते सबसिडाईज रेट, नाही नाही वर्षभर दिली जाते.
हं. हं. दिवाळीला वगैरे ते. हं.
साधारण माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येक कारखान्यामागे सभासदाला पंच्याहत्तर किलो साखर मिळते सबसिडाईज रेटमध्ये.
हं.
मग कोणाची बारा रुपये असेल, कोणाची पंधरा असेल, अठरा असेल, काही कारखाने फुकट पण देतात.
महत्त्वाचं. हं. हं. आमच्याकडे यायची दिवाळीला फुकट.
आता फुकट म्हणजे साहेब ते फुकट हो, पण त्याचे पैसे कोणाला द्यायचे, कारखान्याचाच तोटा आहे ना.
फुकट म्हणजे सभासदांना दिलेली ती. तर अर्थात कारखान्याचा तोटा.
त्याचं जर तुम्ही गणित काढलं तर माझ्या माहितीप्रमाणे किमान पन्नास रुपये ते मॅक्झिमम दीडशे रुपयेपर्यंत ते तुमचा लॉस आहे तो.
हं. हं.
म्हणजे इनडायरेक्टली सभासदाला तो दर दिल्यासारखाच आहे ना, पण त्याचा कुठंच उल्लेख होत नाही.
हं. आणि तुमच्या मनात जे प्रश्न आहेत ते विचारणारच आहे मी, रिकव्हरी संदर्भात, वजन काट्यासंदर्भात, पुढं काय साखर कारखानदारीचं होईल त्या संदर्भात. पण त्याच्या आधी आपल्याकडचे जे सर्वाधिक क्रशिंग करणारे मंडळी आहेत टॉप फाईव्ह काढले तर कोण आहे? मिस्टर अजित पवार पहिल्या नंबरला.
हां, त्यांचाच एक नंबर येईल आता.
साधारण किती त्यांचं क्रशिंग?
माझ्याप्रमाणे तेवीस चोवीसमध्ये त्यांनी ऐंशी एक लाख केलं असेल कृषी.
ओके. सेकंड कोण आहे?
लातूरकरांचा ग्रुप असेल त्यांचे, आता देशमुखांचा सगळे त्यांचे बरेचसेच आहेत त्यांचे सहकारी चार पाच आहेत, खाजगी तीन चार आहेत.
देशमुखांचा जो ट्वेंटी ट्वेंटी आणि मांजरा.
साधारण पन्नास साठ लाख त्यांचं क्रशिंग होत असेल.
नंतर
नंतर मला वाटते सावंत साहेबांचं एक होत असेल पंचवीस लाख सगळं मिळून.
बबनदादा. पण बबनदादा ते तीन नंबरला आहे का?
बबनदादांचं हां कदाचित तीन नंबरला बबनदादा असतील. असे हे तीन चार लोकांचे जर बघितले तर आता म्हणजे रोहित पवारांचे तीन चार कारखाने आहेत, पण त्यांचं ठीक आहे, आता एकाच कारखाने जास्त आहे, दोन बाकी दोन कारखाने कमी क्रशिंगचे आहेत त्यांचे.
फाईन फाईन फाईन. साधारणपणे जे साखर कारखानदारीशी निगडीत आहेत त्यांना सुद्धा तांत्रिक ही माहिती नसेल, रिकव्हरी निघते कशी?
हां हां रिकव्हरी म्हणजे काय मानलं जातं की आपण एक टन ऊस जर गाळला तर एक टना ऊसापासून दहा रिकव्हरी ज्यावेळी आम्ही म्हणतो त्यावेळेला शंभर म्हणजे एक क्विंटल साखर निघते.
हं. ओके.
ती जर एकशे दहा किलो निघाली तर अकरा झाली, एकशे पंधरा निघाली तर साडे अकरा झाली. असे बेस्ट ऑफ बेस्ट एकशे तीस किलो एकशे पस्तीस किलो काही लोकांनी अचीव केले आहेत, म्हणजे ती तेरा साडेतेरा रिकव्हरी होते. आता ही जी रिकव्हरी आहे हे ऊसात असते, तर तुमच्या ऊसाच्या प्रमाणात आणि मग ऊसाची क्वालिटी आणि ऊस कुठून आला तर बेसिक मग ते सॉईल फर्टिलिटीवर येतं.
हं.
म्हणजे तुमची सॉईल ज्या कंडिशनची आहे त्या मानानं तुम्हाला त्या ऊसात रिकव्हरी, म्हणजे आपलं जे दख्खनचं पठार आहे तिथं तुम्हाला ऊसाची रिकव्हरी चांगली दिसेल तुलनेनं मराठवाडा असेल, सोलापूर असेल, पुणे रिजन असेल.
ओके. हं. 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 हं.
तर तो तुम्ही साधारण म्हणजे एका टन ऊसापासून दहा शंभर किलो किंवा एक क्विंटल साखर म्हणजे दहा टक्के
ओके. म्हणजे तेवढं तुम्ही ऊस गाळप केला की त्याच्या तुलनेत जेवढी साखर निघाली तेवढी तुमची रिकव्हरी.
त्याला रिकव्हरी म्हणायचे. हो,
ओके. बाकी त्यात बाय प्रोडक्ट वगैरे काहीच असा संबंध नाही.
नाही, ऊसाच्या रिकव्हरी बाय प्रॉडक्ट त्याच्याबरोबर जे मोलॅसिस निघतं ते मोलॅसिस आपण डिस्टिलरीजला देतो आणि त्याच्यापासून अल्कोहोल नाही, ते प्रोसेसमधनंच निघत असतं.
हां. पण त्याचा रिकव्हरीशीच संबंध नाही ना. बरोबर. पण मग सगळ्या याच्यामध्ये अडसाली ऊस असेल किंवा बारा महिन्याचा ऊस असेल ह्याचा किती परिणाम होतो? कारण ह्याचा मराठवाड्याशी संबंध आहे म्हणून विचार.
अडसाली ऊसा असेल तर रिकव्हरी पण चांगली येते, पण अडसाली ऊसाचा शेतकऱ्याला फायदा असा होतो त्याचं टनेज चांगले येतं, कारण त्याला जास्त काळ मिळतो वाढीला.
हं. हं.
फोटोसिंथेसिस होण्यासाठी जो काळ आहे तो त्याला जास्त मिळतो, तेव्हा त्याला टनेज चांगलं मिळतं.
हं.
वेअरॅज तुम्ही पूर्व हंगामी किंवा सुरू जर लावला तर त्याला थोडंसं कमी मिळतं टनेज आणि खोडव्याला ते ज्या म्हणजे शेवटीचं टनेज मिळतं. तर कारखान्याच्या दृष्टीने कुठल्या हंगामातला ऊस आला ह्याला काही माझ्या दृष्टीने मला वाटत नाही, कारण तो शेवटी ऊसाचे परिपक्वता आणि तुमच्या जमिनीच्या फर्टिलिटीवर ऊसाची क्वालिटी कशी आहे त्याच्यावर तुम्हाला रिकव्हरी मिळते.
हं. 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 कारण मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना असं वाटतं की पश्चिम महाराष्ट्रात सांगतात अडसाली, इथेही आता बारा महिन्याचाच ऊस घेऊन चाललेत, अकरा महिन्याचाच घेऊन चाललेत, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रासाठी वेगळा दर काढून तो मराठवाड्यावरती मात्र अन्याय असतो. कारण आता इथे नॉर्मल रेंज तुमची तेहतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे बरोबर, पण मराठवाड्यात सत्तावीसशे अठ्ठावीसशेवरच अडकलेले सगळे.
हो, ते रिकव्हरी बेसच आहे ना सर. हो, त्यांची रिकव्हरी कमी आहे.
हं.
माझ्या माहितीप्रमाणे बऱ्यापैकी त्यांचे सुरूचेच ऊस असतात.
हं.
असं पश्चिम महाराष्ट्रात होत नाही.
सुरूचे ऊस आहेत ना आमच्याकडे. आमच्याकडे कसं आहे आता ते डिपेंड आपल्या हायवेच्या जर पूर्वेला गेलो म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हातकणंगले शिरोळ तालुके घेतले किंवा मग सांगली जिल्ह्यातले काही भाग घेतला की जिथं कमी पाऊस पडतो तिथं अडसाली लागण होते चांगल्यापैकी.
ते किती प्रमाण आहे?
इकडे थोडी अडसाली कमी होते आणि मग तिथं पूर्व हंगामी सुरू अशी लागण होते.
फाईन. रिकव्हरी मॅनेज करता येते का?
येऊ शकते टेक्निकली.
How come? कसं?
आता त्याचे दोन भाग आहे की तुमच्या आलेली जी साखर आहे ती न दाखवणे हाच भाग असू शकतो.
ओके.
जी काही साखर आली ती मला ती मी कमीच दाखवली.
त्यामुळे मग रिकव्हरी कमी दाखवली.
नॅचरली माझं समजा आता मी इतकं गाळलं आणि इतकी साखर झाली तर ते रेकॉर्ड आली नाही, त्यातली काय आली नाही तर रिकव्हरी कमीच होणार.
अच्छा, बाय the way मी असं सांगतो की सरांच्या वतीनं आणि माझ्याही वतीनं आमचा कुठल्याही साखर कारखानदारावरती कुठलाही आक्षेप नाही आहे, until and unless proven guilty. त्यामुळे त्यांनीही कुठल्या कारखान्याचं नाव घ्यायचं नाही असं ठरवलेलं आहे. पण महाराष्ट्राच्या हिताची जेव्हा आपण गोष्ट करतो तेव्हा ही गोष्ट सहकार मंत्र्यापर्यंत जायला हवी, ती त्यांनाही माहितीच असणार आहे, माहिती नाही अशातला भाग नाही आहे. पण ह्या गैरप्रकाराबद्दल कोणीतरी बोललं पाहिजे. इतकं जर त्या कमेंट बॉक्समध्ये शेतकरी सांगतायत की रिकव्हरी मॅनेज होते आहे, पण मग असं करणाऱ्याचं प्रमाण किती असावं?
नाही, ते काही सांगता येणार नाही, कारण आमच्या म्हणजे माझ्या टेनरमध्ये तर आम्ही कधी असं ऐकलंही नव्हतं.
कॅनॉट बी. पण ह्या बॅड प्रॅक्टिसेस आहेत.
हां, असाव्यात.
आणि मग वजन काटेमध्ये गोंधळ घालणं, कारण आता ते शेखर गायकवाड यांनी तर ते स्वतःच सांगितलं होतं, मा मलाच गेल्या वर्षी मुलाखत दिली होती, त्यात त्यांनी सांगितलं की बरेच साखर कारखाने वजन काटे मॅनेज करतायत. त्यांनी त्याची एस ओ पी पण बनवली होती, ते वजन काट्याचे जे अधिकारी होते I S officer, आणि मग त्यांनी कॅटेगरी केली होती ग्रीन रेड वगैरे वगैरे. सो हे कसं करणं शक्य आहे वजन काटे मॅनेज करणं?
ते साधारण कसं आहे की आता काटे इलेक्ट्रॉनिक झालेले आहेत, त्यामुळे रिमोटद्वारे सेन्सर लावून ते करू शकतो
रिमोट लावायचा, सेन्सरनी हे करायचं.
आपण. सेन्सरनी तुमच्या हातात रिमोट राहतो, तुम्हाला हवं त्यावेळेला तुम्ही कमी अधिक करू शकता, जे काही सेट केलं असेल ते.
सो सॅड. पण शेतकऱ्यांना साधारणपणे वजन काटावर न जाऊ देण्याचं कारण काय साखर कारखाना?
काय मलाही कळत नाही, हे अलीकडे खूप प्रॅक्टिस झाले आहेत. आमच्या काळात तर आम्ही डायरेक्ट शेतकऱ्याला ॲक्सेस देत होतो, बघ तुला काय असेल ते बघायचं ते. आता जाऊ देत नाहीत म्हटले मग शंकेला वाव येतो, आणि शंकेला वावले की मग काही शेतकरी वजन करून घेऊन जातात. मग असंही ऐकण्यात आहे की त्या लोकांचा ऊस घेतला जात नाही किंवा त्याला बराच काळ वेटिंगमध्ये ठेवलं जातं, चोवीस तास अठ्ठेचाळीस तास तो घेतलाच जात नाही ऊस आत, असंही ऐकण्यात आलं आहे.
आणि मग ओरड होते.
आता ज्या वेळेला एखादा गोष्टीवर आरोप आहे आणि त्याला पुष्टी मिळेल असं वर्तन असेल तर मग ते थोडंसं शंकेला वाव आहेच ना तिथं.
तुम्ही आणखीन एक गोष्ट क्लॅरिफाय करा. अंतर तोडल्यापासून ते कारखान्यापर्यंत जाईपर्यंत एक, आणि प्रत्यक्ष तिथं ट्रॅक्टर ट्रक किती वेळ उभा राहिला ह्याचा काही वजनावर परिणाम होतो का?
हो, चोवीस तासानंतर होऊ शकतो, थोडाफार होऊ शकतो.
किती डिप्रिशिएशन येईल वजनात?
कधी असं काढलं नाही, पण सांगता येणार नाही मला एक्झॅक्ट.
पण मग ह्यात हा पण गेसच आहे की असं होऊ शकतं, not proven.
हां हां होऊ शकतं. नाही, जास्त काळ ऊस जर तो तोडलेला ऊस रानात जास्त काळ पडला आणि तो भरून येऊन पुन्हा यार्डामध्ये थांबला तर वजन घटणार ही वस्तुस्थिती आहे.
गंमत अशी आहे की यशवंतरावांनी नेहमी ह्या साखर कारखानदारीबद्दल असं म्हटलं की घोडा आमचाच, त्या घोड्यावर बसलेला मालक पण आमचाच, त्याला जे काय छत्र चामरं डाळलेली आहेत आम्ही ती आमचीच, कारण आम्ही तुम्हाला घोड्यावर यासाठी बसवलं की महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था पुढं चालावी. आणि खरोखर सरकारनं इतका चांगल्या पद्धतीनं त्याला सपोर्ट केला म्हणून तर आज आपण बघतोय की वारणापासून ते राहुरीपर्यंत आणि इकडे मराठवाड्यात आता मांजरासारखे किंवा बीबी ठोंबरे यांच्यासारखा साखर कारखानदार आहे सुदैवाने. तर ह्या मंडळींनी ग्रामीण अर्थव्यवस्थेला खूप चालना दिली ह्या साखर कारखान्याने. पण त्याच्यामध्ये जी ट्रान्सपरन्सी हवी होती, पहिल्या फळीतल्या लोकांनी जे पुण्य कमावलं होतं ते हळूहळू राजकारणापोटी म्हणा किंवा स्वार्थापोटी म्हणा ते गमावलं. हे असं जेव्हा मी म्हणतो ते बरोबर आहे का?
हो,
हं.
म्हणजे ते अगदी वास्तववादी म्हणा किंवा वास्तवाच्या जवळ आहे.
हं, हं,
पूर्वीची पिढी खूपच म्हणजे ज्याला अकाउंटेबिलिटी म्हणून त्यांच्या मनात खूप होती.
हं, हं.
जसं तुम्ही तात्यासाहेबांचं नाव घेतलं, तात्यासाहेब कोरे असतील, वसंतदादा असतील, रत्नाप्पा कुंभार असतील, इकडे आमच्याकडे कौलोकर म्हणून होते भोगावतीचे, आणि डी सी नरके साहेब असतील, त्यानंतर खाली गडहिंग्लजला होते आप्पासाहेब नालवडे, किंवा तिकडं कोळे का कोलेसाहेब, काळेसाहेब, ही जी पिढी होती.
तात्यासाहेब कोरे. हं, हं,
किंवा पंढरपूर बारामतीमध्ये तुम्हाला माहिती आहे जाचक होते आणि काही लोकमंडळी होती, आप्पासाहेब पवार स्वतः होते.
हं,
ही सगळी जी लोक होते ना, प्रवरेची पहिली फळी असेल, त्यांना अकाउंटेबिलिटी की आपण समाजाप्रती हे काहीतरी करायचं आहे त्यामुळे केलं.
हं,
अलीकडच्या काळात म्हटलं तर लेटेस्ट विक्रमसिंग घाटगे पण होते की ज्यांचं नाव पुन्हा महाराष्ट्रभर झालं, तुम्हालाही माहीत असेल की.
हं, हं,
तर यांना असं वाटतं होतं की आपण कारखान्याच्या प्रती काहीतरी करायचं आहे आणि आपण या समाजाचं देणं आहोत.
हं, हं,
त्यामुळे त्यातले काही मंडळी राजकारणाशी संबंधित असतील आणि होते, पण त्यांनी कारखान्यात कधी राजकारण येऊन दिलं नाही.
हं, हं,
आणि काही मंडळी अजिबात राजकारणात नव्हती.
हं,
जसे तात्यासाहेब कोरे असतील, कोलकर साहेब असतील, त्यानंतर डी सी नरके होते, विक्रमसिंहांनी काही काळानं राजकारण सोडलं, नालवडे साहेबांनी सोडलं होतं.
हं,
तर अशी काही मंडळी होती.
हं,
पण त्यानंतर जी सेकंड जनरेशन आली किंवा नवीन तर जनरेशन आली, त्यांना तो काय म्हणूया आपण शब्द वापरायचा तर त्यांना ते भान नाही.
हं,
आणि थोडंसं राजकारणाच्या दृष्टीनं सोयीचा मार्ग, पॉलिटिकल पॅसेज या दृष्टीनंच बघितलं गेलं, त्याचा वापरच केला गेला कारखानदारीचा.
हं. म्हणून या साखर कारखान्यात टूल म्हणून वापरलं. हं,
आणि त्यामुळे मग आर्थिक शिस्त बिघडली.
हं.
एकदा आर्थिक शिस्त बिघडली कुठलीही संस्था चालूच शकत नाही. आणि ते सगळं घडत गेलं असे बरेच वर्ष, त्याचा हा परिपाक दिसतोय आज.
पण मग एवढ्या वर्षाच्या अनुभवात तुम्हाला ह्या ज्या बॅड प्रॅक्टिसेस तुम्हाला ज्या खटकल्या, तर दोन तीनबद्दल तर आपण बोललो, अशा आणखी कुठल्या गोष्टी होत्या की ज्या बॅड प्रॅक्टिसेस आहेत की ज्या खरंच शेतकऱ्यांच्या मुळावर आल्या?
नाही, बॅड प्रॅक्टिस संस्थेच्या दृष्टीने कसं आहे की मी नेहमी म्हणतो की तुम्ही आर्थिक शिस्त पाळली पाहिजे. आर्थिक शिस्त म्हणजे असं आहे की तुमचा कोणताही आर्थिक निर्णय हे गुणवत्तेच्या जोरावर व्हायला पाहिजे.
जो की होत नाही आहे.
हां, आता बेसिकली दोन भाग येतात. एक माझे महसुली खर्च आहेत, ते माझे महसुली खर्च आटोक्यात असले पाहिजेत. आता ते जर वाढले तर माझी कॉस्ट ऑफ प्रोडक्शन वाढली की जसं की काय कारखाना, हो मी कोऑपरेटिव्हचंच बोलतो का माझं सगळं आयुष्यच कोऑपरेटिव्हला गेलं.
पण हे कोऑपरेटिव्हबद्दल असेल मोस्टली. ओके, कोऑपरेटिव्हमध्ये
तर नोकर पगाराचाच विषय घेतला ना तर आता प्रचंड त्याच्यामध्ये वाढ झाली आणि आता ते कंट्रोल करणं अवघड आहे. घेतलेले लोक मी काढणार कसे? मग ती जी कॉस्ट वाढली ती आर्थिक शिस्त बिघडल्याचंच उदाहरण आहे. आणि त्या जोडीला जे काही इतर कॉस्ट असतील, प्रश म्हणजे जे काही खर्च असतील, हां, ते जर उगीचच वाढले तर मग ते मला केवढ्याला पडेल.
आस्थापनेचा.
आणि दुसरी गोष्ट दीर्घकालीन जी गुंतवणूक असते, ज्याला भांडवली गुंतवणूक, जर मला त्या भांडवली गुंतवणुकून परतावा मिळणार असेल तरच मी केली तर योग्य. जर मी ती नाही केली तर ती मला त्याचं कर्ज आणि व्याज फेडत बसावंच लागतं. मी
असं एखादं उदाहरण म्हणजे कोजनसारखं होतं का सोलारसारखं होतं, इथेनॉलसारखं होतं?
नाही, कोजन इथेनॉलमध्ये अलीकडच्या काळात झालं नाही, पण पूर्वी काही कारखान्यामध्ये गरज नसताना एक्सपान्शन झाली.
ओके,
म्हणजे माझा ऊस आहे तेवढाच आहे आणि मी एक्सपान्शन केलेलं आहे.
करत राहतोय मी.
आणि म्हणजे असं आहे की तत्कालीन एम डीने लेखी देऊनसुद्धा त्या कारखान्याने एक्सपान्शन केलं आणि मग तो अडचणी झाला कारखाना.
सो सॅड. शेवटची पाच मिनिट आहेत आपल्याकडे.
जी
काय भविष्य बघता तुम्ही साखर कारखानदारीचं?
नाही, आत्ता जी अगदी सुरुवातीला मी उल्लेख केल्याप्रमाणे की गळीत हंगामाचे दिवस वाढल्याशिवाय कारखानदारीला हे नाही आहे.
ओके.
मग आता त्याच्यामध्ये दोन भाग आहेत की आपण पहिले पहिला पार्ट म्हणजे ऊस वाढवला पाहिजे. आता ऊस वाढवत असताना हॉरिझॉन्टल किती वाढेल हे आज आपल्या हातात नाही, कारण पाण्याची उपलब्ध, तर व्हर्टिकल ग्रोथ जी आहे ती करायला पाहिजे. आणि ती करत असताना आता बारामतीला चांगला प्रयोग चालला आहे आणि तुम्ही दोन दिल्या पण की ते फ्रेम करूनसुद्धा ऊस वाढवले स्टेजिंगचा, तर ए आयचा वापर करावा लागेल आणि इंडिव्हिज्युअल होणार नाही, शेती सामुदायिकच करावं लागेल, तरच ते प्रयत्न यशस्वी होतील.
काय पासष्ट कांड्या करा. स्टेजिंगचा प्रॉब्लेम. फाईन.
जसं आम्ही शेतकऱ्यांनी मिळून कारखानदारी काढली तसं शेतीलासुद्धा तो प्रयोग करावा लागेल आणि ऊसाची उपलब्धताच वाढवायला पाहिजे. पहिल्या टप्प्यात तुम्ही आज ऐंशी ते पंच्याऐंशी टनच हेक्टरी काढतोय आम्ही, ते तुम्ही किमान किमान एकशे चाळीसपर्यंत जरी गेला तरी काही ऊस वाढेल, तेवढे दिवस वाढतील. हा पहिला टप्पा आहे.
ठीक आहे.
दुसरा टप्पा माझ्या दृष्टीने कटू आहे, काही लोकांना ते आवडणार नाही, पण माझं म्हणणं असं आहे की जी संस्था काही मदत केल्याने उभाच राहू शकणार नाही, त्याला कारण नसताना जिवंत ठेवण्यात अर्थ नाही, कारण त्या शासनाचे पैसे जातात, जनतेचा पैसा आणि सगळंच व्याय व्यर्थ आहे.
They must have to close. Fine
ते फक्त राजकीय हेतू ठेवून ते जिवंत ठेवणं चुकीचं ठरेल.
fine.
Thank you sir, thank you so much. आणि मला वाटतं की परखडच त्यांनी ते हे केलं आहे, विश्लेषण केलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, मुलाखत सुरू व्हायच्या आधीच आम्ही असं म्हटलं होतं की आम्ही कुणालाही आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करणार नाही. म्हणून पहिल्या भागामध्ये तुम्ही बघितलं असेल तर साखर कारखानदारीसमोरचे जेन्युइन प्रश्न काय आहेत तेही आम्ही चर्चिले. पण आपल्या सेंटरमध्ये शेतकरी आहे ह्या चर्चेचे, आणि त्याला जर असं वजन काट्यात लूट करून, आता तर त्या टोळीचं तर असं झालं की त्याचं कॅल्क्युलेशन लावलं तर टोळी, त्या टोळीतला तो जो मुकादम, तो ड्रायव्हर, त्याला कोंबडी, त्याला दारून वगैरे ह्या आणखी खूप सारे गैरप्रकार सुरू झालेत. ते अधिक ह्या वजन काट्यातल्या घोळाबरोबर रिकव्हरीतले घोळ, तर त्या दृष्टीनं काही नवीन पॉलिसी आणणं खरोखर गरजेचं आहे. तो विश्वास टिकवणं गरजेचं आहे. कारण आज शंभर शेतकऱ्याला विचारलं तर नव्याण्णव शेतकरी म्हणतो की मला फसवलं जातं आहे. म्हणून ही चर्चा आपण घडवून आणतो. थांबूया.